ताई, तुम्ही आलात बरं झालं. आमच्या काही खूप काही तक्रारी आहेत. सिव्हिल काल ताईंची तब्येत खूप खालावले आणि काल तुम्ही गेल्यापासून काही इथे झालेलं नाही आहे. काल तुम्ही जे फोन केलात किंवा तब्येत जे खालावले ताईंची, त्याच्यावरती तुम्ही आता बघा काय होतंय, काय करता येईल तुम्हाला ते करा.
आता सिव्हिल सर्जनना मी काल फोन केलेला, तर त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. आज मराठा आरक्षणच्या ज्यावेळी उपोषणाला बसलेले त्यावेळी तिथं जागेवर त्यांनी सलाईन लावले आणि आता ह्या महिला संघटक इथं उपोषणाला बसलेले आहेत. आज त्यांचा 8वा दिवस आहे. त्यांची तब्येत पूर्ण खालावलेली आहे, पूर्ण म्हणजे त्यांच्या BP low झालेला आहे, त्यांना सलाईन लावायची खूप आवश्यकता आहे, छातीत दुखतंय आणि त्या म्हणतात मी सिव्हिलला जाणार नाही. सिव्हिलला जायची गरजच काय आहे? आम्हाला समोर प्रतिभा हॉस्पिटल समोरच आहे, आम्हाला सलाईन लावता येत नाही का? तिथं 1000 रुपये बिल होईल, पण त्यांना तिथं ट्रीटमेंट घ्यायचीच नाही. सिव्हिलने असं का सांगितलं? कुठल्या GRमध्ये बसतं की उपोषणाला बसलेल्यांनी सिव्हिलला जाऊन सलाईन लावून घ्यायचं? हे सिव्हिल काही उद्या त्यांना जीवाला काही बरे वाईट झालं तर या सगळ्या महिला म्हणतात सिव्हिल सर्जन ह्याला जबाबदार राहील. आता राहिल्या गोष्टी सीओच्या, मागच्या 2 दिवसापूर्वी मी इथं आले झेडपीत वगैरे, त्यांची कंडिशन बघितली. टॉयलेटला जाण्यासाठी त्यांनी इन्कार दिला. महिलांना गेट आउट ही भाषा वापरतात, महिलांना त्यांना अश्लील भाषा वापरून बाहेर काढलं. त्यावेळी मला फोन आला, मी कार्यक्रमात असताना सुद्धा कार्यक्रम कॅन्सल करून मी इकडं आले. आल्यानंतर त्यांचे खाली जे हे वॉचमॅन आहेत ते म्हणले वरच्या साहेबांनी सांगितले सोडायचं नाही. टॉयलेटला आता सर्व ठिकाणी महिलांसाठी मोफत आहे. हे झेडपी आपल्या जनतेचे, सरकारचे सगळे नोकर आहेत आणि ह्यांची दादागिरी झेडपीवर का? परत 2 दिवसांनी मी रात्री 11 वाजता सुद्धा मी इथं आले तर महिलांना त्यांनी लिफ्ट बंद करून ठेवली. आज त्या लेडीची तब्येत पूर्ण खालावली, मग लिफ्टमध्ये बंद केले असताना टॉयलेटला कसे जाणार? आज हे शिवाजी महाराजांचं गाव आहे, ह्या गावात महिलांसाठी लाजीरवाणी गोष्ट होते, ही गोष्ट काही योग्य आहे का? त्यावेळी त्यांनी वॉचमॅननी उडवाउडवीची उत्तर दिली की साहेबांच्याकडे चावी आहे. मग झेडपीतले जे साहेब जे आता करमणूक आहेत, जे जनतेच्या ह्याच्यावरती काम करतात, घरी जाताना ते चाव्या नेतात का? त्यांना व्हिडिओ करा म्हणले, ते लगेच म्हणले मॅडम आहे माझ्याकडे चावी, मी लिफ्ट चालू करतो. म्हणजे असे काय आहे, भोगस उत्तरं देऊन भोगस वर्तणूक महिलांसाठी का? महिलांसाठी अशा उत्तर देण्यासाठी महिला सगळ्या तयार आहेत आपल्या, पण आत्ता जीवाला काय झालं ह्याला सिव्हिल सर्जन आणि सिव्हिल डॉक्टर हे जबाबदार राहतील आणि CO. ठीक आहे, एवढंच बोलते.
आज इथं उपोषणाचा 8 दिवस झालं, 8 दिवस झालं आमच्या ह्या सुनीताताई आमटे उपोषणाला बसलेत. आज त्यांची इतकी दयनीय अवस्था आहे, तरीसुद्धा शासनाला आणि प्रशासनाला जाग येत नसेल तर आम्ही काय करायचं? सिव्हिल सर्जननासुद्धा आम्ही सांगितलं की त्यांना सलाईन लावण्यासाठी तुम्ही, पण तेही आमची दखल घेत नाहीत. जर आज त्या महिलेच्या जीवावर बेतलं तर हे शासन प्रशासन आम्हाला न्याय देणार का? आणि आम्ही या न्यायासाठी इथं लढतोय, आम्हाला न्याय मिळावा म्हणूनच आम्ही अपेक्षा ठेवलेत. आम्हाला काही नाही, फक्त शासनानं पगारवाढ करून द्यावी. आणि गेल्या 8 दिवसापासून आम्ही बघतोय, 3 दिवस झालं सुट्टी होती. 3 दिवस आम्हाला आमच्या महिला वर्गांना वॉशरूमसाठी आत जाण्याची मज्जाव करत होते, पण ह्या शिंदेताई आल्या आणि त्यांनी इथल्या अधिकाऱ्यांची जेव्हा झाडाझडती घेतली तेव्हा आम्हाला गेट ओपन करून दिलं आणि वॉशरूमची सोय करून दिली. गेले 3 दिवसात आम्हाला त्यांचं खूप मोठं सहकार्य लाभले आणि त्यांच्याच प्रयत्नातून आम्ही प्रयत्न करतोय की काहीतरी आमचा प्रश्न त्यांनी मार्गी लावण्यासाठी आमच्यासाठी त्या धडपडत आहेत आणि हे व्हावं. आणि आतापर्यंत आम्ही बघतोय की येत आहेत जात आहेत, पण आमच्यासाठी कोणी प्रयत्न करणारे भेटत नाही. पण शिंदेताईंच्या प्रयत्नातून आम्हाला खरंच थोडी आशा वाटते, म्हणून आम्ही सांगतोय की त्यांच्यामार्फत का होईना पण आम्हाला न्याय मिळावा आणि न्याय मिळवण्यासाठी आम्ही इथं बसलोय. आणि खरंच वाटतं की ह्या महिलेनं अख्ख्या महाराष्ट्रासाठी स्वतःच्या जीवावर बेतण्यासारखं काम करते, त्या महिलेला न्याय मिळावा, आम्हाला न्याय मिळावा, एवढीच आम्ही शासनाकडून आणि प्रशासनाकडून विनंती करतोय. आणि ती विनंतीला ह्या शासनानं दाद द्यावी आणि आमचा प्रश्न मार्गी लावावा.